आम्हाला हे माहीत नव्हतं काय झालं ते, पण जेव्हा आम्ही पाहिलं आणि मला sanjay raut यांचाही आता फोन आला, त्यांचं म्हणणं होतं की आमच्या कुठल्याही व्यक्तीला तुम्ही निमंत्रित न करता जर अशा भूमिका मांडल्या जात असतील या व्यासपीठावर तर ते योग्य नाही आहे आणि मलाही तसं वाटतं की ते योग्य नाहीच. आम्हाला हे माहीत नव्हतं काय झालं ते, पण जेव्हा आम्ही पाहिलं आणि मला sanjay raut यांचाही आता फोन आला, त्यांचं म्हणणं होतं की आमच्या कुठल्याही व्यक्तीला तुम्ही निमंत्रित न करता जर अशा भूमिका मांडल्या जात असतील या व्यासपीठावर तर ते योग्य नाही आहे आणि मलाही तसं वाटतं की ते योग्य नाहीच. आम्हाला हे माहीत नव्हतं काय झालं ते, पण जेव्हा आम्ही पाहिलं आणि मला sanjay raut यांचाही आता फोन आला, त्यांचं म्हणणं होतं की आमच्या कुठल्याही व्यक्तीला तुम्ही निमंत्रित न करता जर अशा भूमिका मांडल्या जात असतील या व्यासपीठावर तर ते योग्य नाही आहे आणि मलाही तसं वाटतं की ते योग्य नाहीच.